नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण मंथन, नवोदय, शिष्यवृत्ती अशा परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात ते आज आपण बघणार आहोत. बघा, एक शाब्दिक उदाहरण आहे. बघा, वैभवने 19 रुपये, लक्ष द्या सर्वजण, 19 रुपये किमतीचा पेन व 3 रुपये 50 पैसे, 50 पैशांची पेन्सिल, 50 पैशांची पेन्सिल घेतली आणि लक्ष द्या सर्वांनी, आणि दुकानदारास 50 रुपयांची नोट दिली, 50 रुपयांची नोट दिली तर दुकानदार त्याला किती रुपये परत करेल? तर त्याला किती रुपये परत करेल? कसलं गणित आहे रे? आ? सांगा. मिश्र, बरोबर आहे. किती रुपये परत करेल? बघा, साधं सोपं गणित आहे आणि हे गणित तुम्हाला मंथनच्या पेपरला आलेलं आहे. असे गणित आपण मिश्र गणित बघितलेले आहे, बघितलेले आहेत ना? काय करायचं सांगा पुन्हा, लक्ष दे. वैभवने 19 रुपये किमतीचा पेन एकच घेतलाय. पेन किती घेतलाय? एकच, 29 रुपये. आणि 3 रुपये, ज्याला बोलायचं त्यांनी बाहेर जा बरं. आणि 3 रुपये 50 पैशाची काय घेतली?
पेन्सिल.
पेन्सिल. पेन्सिल किती घेतली? एकच. पेन एकच. बघा, पेन कितीचा घेतला?
19 रुपये. 19 रुपयाचा. कितीचा घेतला?
19.
19 रुपयाचा. पेन 3 रुपये 50 पैसे. 3 रुपये 50 पैसे.
50 पैसे.
आपण पैसे इकडे लिहू. 50 पैसे घेतले आणि दुकानदाराला किती रुपयाची नोट दिली?
50.
50. ह्या दोन्हींची बेरीज करा. हा, 9 आणि 3 12.
12. 12.
12ला हातचा 1 आणि 1 2.
2. 1. 2.
आणि हे पुढं 50 पैसे. किती रुपये झाले सगळे मिळून?
22 रुपये 50 पैसे.
22 रुपये 50 पैसे.
50 पैसे.
कितीची नोट दिली दुकानदाराला?
50ची.
50 रुपयाची नोट दिली. 50 रुपये मधून वजा करा. 50 रुपये मधून काय वजा करायचे?
22.
22 रुपये 50 पैसे वजा करा. करा वजाबाकी करा. पहिले 22 पैसे करून घ्या. 22 रुपये 50 पैसे ठेवा. वजा करून घ्या. करून घ्या वजा. बघा, शून्यामधून 2 जाते का?
9.
नाही. काय केले? हातचा घेतला. हा, 10 मधून 2 गेले, 8 राहिले.
8 राहिले.
4 मधून 2 गेले, 4 मधून 2 गेले, 2 राहिले.
28. 8 राहिले. 2. 2.
28 रुपये मधून पुन्हा 50 पैसे गेले, 27 रुपये 50 पैसे.
28.
किती राहिले?
27 रुपये 50 पैसे.
27 रुपये 50 पैसे.
50 पैसे.
बघा, त्याच्या ह्या 28 रुपये मधून 1 रुपये मधून पुन्हा 50 पैसे वजा करायचे. लक्षात आलं? असं केलं तर तुम्ही गोंधळणार नाही. अगदी सोपं आणि पटकन हे गणित होणार आहे. लक्षात आलं तुम्हाला हे? किती जणांचं बरोबर आलं होतं हे गणित? किती जणांनी 27 रुपये 50 पैसे लिहिले होते? 27 रुपये 50 पैसे किती जणांनी लिहिले होते मंथनच्या पेपरला? आ, तुम्ही सोडवलं का मंथनचा पेपर? आलं लक्षात सर्वांच्या? समजलं हे गणित? एकदा लिहून घ्या, मग आपण पुन्हा बघू दुसरं गणित.